दिव्य असा.
सुटला. त्रेचाळीस सुटला आणि त्रेचाळीस मध्ये नऊ गाड्या पळतायत. फक्त एकच गाडी झुपली नाही, एक नंबर तासावली, नाहीतर नऊ तासांना नऊ गाड्या पळतात. त्रेचाळीसचा गट विजेता कोण?
नऊ जणात सुंदर अशी लढत आहे. पड्याल सावकार
गाड्याला सुंदर आहे मध्ये भारत आणि पड्याला कडेला
सावकार.
गाडी क्रमांक त्रेचाळीसचा निकाल, त्रेचाळीसचा निकाल आहे. आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी अथर्व जटरे विरखरवाडी या गाडीचा एक नंबरला विजेता गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बाला ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सीमेला पात्र. नाव सांगून जा बैलाची.
मगाची सुंदर अशी गाडी पाहिली, शाहीरची गाडी. या शाहीर बैलाचे मालक सचिन कदम, अमर कदम, नागपंचमीचे शिराळा याच्याकडे या ठिकाणी भिकाल ऑनलाईन पाचशेचं बक्षीस दिलंय आणि समालोचन करताना दोनशेचं बक्षीस दिलं. आपल्या मनापूर्वक धन्यवाद. वळा चव्वेचाळीस वळा.